नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत शेवभाजीची रेसिपी शेअर करणार आहे. हॉटेलच्या शेवभाजीपेक्षाही अतिशय चविष्ट होते आणि तेही घरच्या घरी होते. त्यासाठी मी काही स्पेशल मसालेसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेले आहे आणि घरच्या साहित्यामध्ये होऊन जाते, त्याच्यामुळे तुम्हाला जास्तीचं काही तामझाम करण्याची गरज नाही. तर कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात अतिशय टेस्टी होणार आहे. एकदा तुम्ही ट्राय केली ना तर नक्की याच पद्धतीने करणार, ही हमखास मी तुम्हाला गॅरंटी देते. तर यासाठी काय काय साहित्य लागतं आणि मसाला कसा वापरायचा तेही तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता व्हिडिओला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेवभाजीसाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. तर मी येथे ना अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, लसूण, हिरवी मिरची एक घेतलेली आहे. त्यानंतर एक मोठा चमचा मी येथे पांढरे तीळ घेतलेले आहे, भरपूर अशी कोथिंबीर, आल्याचा तुकडा, 4 येथे मी कांदे घेतलेले आहे तळून. त्यानंतर तळलेले कांद्याचं तेल मी येथे साईडला केलेलं आहे आणि भरपूर अशी येथे शेव घेतलेली आहे. तर मित्रांनो, जे कांदे आहे ते आपल्याला तळून घ्यायचे आहे आणि मसालासुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा व्यवस्थित मी मसाला तयार केलेला आहे. तर या दोन्ही गोष्टी तुम्हाला मसाल्यामध्ये वापरायच्या आहे आणि जे मी तेल बाजूला करून ठेवलेलं आहे ते कांद्याचा फ्लेवर देणार आहे. त्यामुळे आपल्याला हे तेल आहे ना कांदे तळताना थोडं जास्तीचं घ्यायचं आहे आणि अशी शेव घ्यायची आहे. तुमच्याकडे जर 0 नंबर शेव असेल किंवा 2 नंबर शेव असेल, जी तुमच्याकडे अवेलेबल असेल ती घ्या, पण या भाजीमध्ये जर जाड शेव टाकली तर अतिउत्तम, एवढं लक्षात ठेवा. आता आपलं साहित्य येथे कंप्लीट झालेलं आहे. पुढच्या प्रोसेसकडे वळूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदे ॲड करायचे आहे आणि जो मसाला आपण भाजून ठेवलेला आहे तो ॲड करायचा आहे आणि गरजेनुसार पाणी ॲड करून छान असा येथे जाडसर आपल्याला मसाला मिक्सरला वाटण करून घ्यायचा आहे. तर मी येथे 1 चमचा पाणी घातलेला आहे आणि व्यवस्थित पद्धतीने हे वाटण करून घेणार आहे. अशा पद्धतीने मिक्सरला हे भांडं आपण लावून घेतलेलं आहे आणि जाडसर आपण येथे मसाला वाटण करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अतिशय मस्त झालेला आहे. आता कढईमध्ये मी जे कांद्याचं तेल घेतलेलं आहे ते 2 पळी मी येथे टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आणखी 2 पळी तेल ॲड करून 4 पळी तेल मी येथे वापरलेलं आहे. तेलामध्ये 1 चमचा जिरं, अर्धी चमचा राई ॲड केलेली आहे. जिरं मोहरी छान अशी तडतडल्या गेल्यानंतर त्यामध्ये मसाला ॲड करायचा आहे. तर इथे 2 चमचे मी मसाले वापरलेले आहे आणि कढीपत्त्याचे 7 ते 8 पानं वापरलेले आहे. अशा पद्धतीने कढीपत्त्याचे पानंसुद्धा आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. आता हा संपूर्ण मसाला व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. जिरं मोहरीची फोडणी दिल्यानंतर पूर्ण मसाला आपण तेलामध्ये ॲड करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित पद्धतीने मसाल्याला तेल सुटेपर्यंत मिक्स करायचा आहे.
तर मसाला भाजत असताना मी यामध्ये एक पळी पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने आता हा मसाला पाण्यामध्ये सुद्धा आपण होऊ देऊया. तर मसाला आपला ऑलमोस्ट डन झालेला आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करूया आणि अर्धा चमचा हळद ॲड करायची आहे. कांदा लसूण मसाला मी येथे 1 चमचा वापरलेला आहे आणि घरचा आपण गरम मसाला म्हणजेच आपला घरचा जो काळा मसाला आहे तो वापरलेला आहे रेग्युलर. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही मार्केटचा विकतचा सुद्धा आणून त्याच्यामध्ये ॲड करू शकतात किंवा मग लाल तिखटसुद्धा तुम्ही वापरू शकतात. अशा पद्धतीने आता हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. तर मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित पद्धतीने मसाला होऊ द्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा मसाल्याला छान असा आहे ना तेलही सुटलेलं आहे आणि मसाला अतिशय अप्रतिम झालेला आहे. हा संपूर्ण महत्त्वाचा घटक आहे या पूर्ण प्रोसेसमध्ये, हे लक्षात घ्या. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने याला तेलही सुटलेलं आहे आणि मसालासुद्धा व्यवस्थित झालेला आहे. आता आपण यांना पुढच्या प्रोसेसकडे वळूया. या संपूर्ण प्रोसेसमध्ये मी एक तांब्या भरून पाणी वापरलेलं आहे आणि एक तांब्यावरती एक ग्लास असं पाणी घेतलेलं आहे. तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही घेऊ शकता. तर येथे ना 4 ते 5 लोकांसाठी मी भाजी बनवणार आहे, त्यामुळे मी पाण्याचं प्रमाण एक तांब्या आणि एक ग्लास असं घेतलेलं आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही एक तांब्यासुद्धा घेऊ शकता, त्याच्यातसुद्धा ही भाजी आरामात होऊन जाते. तर आता या भाजीला ना 3 उकळी येऊ द्यायची आहे. 3 उकळी येईपर्यंत आपल्याला स्लो गॅसवर ही भाजी ठेवायची आहे. आता तुम्ही बघू शकता भाजीला छान असा कटही आलेला आहे. किती मस्त पद्धतीने ही भाजी झालेली आहे. ज्यावेळेस ही फायनल रेडी होईल त्यावेळेस हिची चव अतिशय भन्नाट होणार आहे. चला तर आता 3 उकळी काढून घेऊया. आता यामध्ये 1 चमचा भरून मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीच्या पिठामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करायचं आणि एक पातळ असं डो तयार करायचा आहे आणि याच्या संपूर्ण गुठळ्या काढून घ्यायच्या आहे. आता यामध्ये मी गरजेनुसार पाणी ॲड करून येथे हे पीठ मिक्स करून घेणार आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस भाजीला एक उकळी येते त्यावेळेस तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात किंवा ज्यावेळेस तुम्ही मसाला तयार करतात त्यावेळेससुद्धा तुम्ही बाजरीचे पीठ लावू शकतात. तर मी या पद्धतीने येथे लावलेलं आहे, तरीसुद्धा याची चव छान वाढते. तर ही प्रोसेस आहे या भाजीला घट्ट करण्याची आणि एक चविष्ट ही भाजी होते. त्यामुळे तुम्ही बाजरीचं, ज्वारीचं कशाचंही पीठ लावू शकता. तर मी येथे बाजरीचं लावलेलं आहे. आता एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर पद्धतीने या भाजीला कटसुद्धा सुटलेला आहे आणि बाजरीच्या पिठामुळे आता ही भाजी छान अशी घट्टसर होते. मित्रांनो, मी तुम्हाला पहिलेच सांगितलेलं आहे की हॉटेलच्या भाजीपेक्षाही खूप भन्नाट ही भाजी होते आणि चवीला तर एवढी अप्रतिम लागते की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. तर भाजीला स्लो गॅसवर ठेवायची आहे आणि 3 उकळी आपण येथे काढून घेऊया.
अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या भाजीला मंद आचेवर आपण 3 उकळी काढून घेतलेली आहे आणि व्यवस्थित पद्धतीने भाजीला कटही आलेला आहे. मी तुम्हाला इथे फायनलसुद्धा लुक दाखवून देणार आहे की कशा पद्धतीने झालेली आहे. तर एकदम भन्नाट ही भाजीला कटही येतो आणि व्यवस्थित पद्धतीने आपली भाजीसुद्धा झालेली आहे. तर तयार आहे मित्रांनो आपली झणझणीत अशी शेवची भाजी. आता हा रस्सा आपला फायनल झालेला आहे. यावर तुम्ही थोडीशी शेव भुरभुरायची आणि यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. जसे तुम्हाला लागेल त्यानुसार तुम्ही सर्व करू शकता. ती एवढी चविष्ट ही भाजी होती की तुम्ही म्हणणारच नाही की तुम्ही घरी बसून खात आहे, एवढी अप्रतिम होते. यासोबत तुम्ही कांदा लिंबू घेऊ शकतात आणि बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, कशाही सोबत खाऊ शकतात. आणि ही भाजी हॉटेलच्या भाजीला सुद्धा लाजवेल एवढी मस्त ही भाजी झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.